पिंपळगाव लेप येथील प्राथमिक शाळेच्या व्यवस्थापन समितीची पुनर्गठन प्रक्रिया नुकतीच पार पडली होती. या अनुषंगाने शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवड करण्यासाठी मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना बोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी सरपंच विनोद आहिरे यांच्या उपस्थितीत शिक्षकांनी बैठक घेतली होती. या बैठकीत अध्यक्षपदी किरण विठ्ठल गागरे तर उपाध्यक्षपदी सीमा दीपक ढोकळे यांची खेळीमेळीच्या वातावरणात सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी शाळेतील शिक्षक संतोष गायकवाड व दगुजी सोनवणे यांनी शाळा व्यवस्थापन समिती स्थापना करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. या प्रसंगी शिक्षक योगेश देशमुख, शीतल सानप, अनिल दौंड, योगिता पोटे, भारत पगार तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सुनील दुनबळे, नंदा दुनबळे, रेवनाथ गोधाडे, वैशाली सोनवणे, रोहिणी गोधाडे, केदू काळे, रुपाली दाते, सुनील पोटे आदी उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Yeola.